वैरागमध्ये गोमांस विक्री प्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल, 30 किलो मांस जप्त. आज दिनांक 24 जुलै 2025 रोजी वैराग सोलापूर रोडवरील मदिना खानावळ येथे गोवंश कत्तल करून गोमांस विक्री केल्याप्रकरणी वैराग पोलिसांनी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करत सुमारे 30 किलो मांस जप्त केले आहे. आज गुरुवार दिनांक 23 जुलै 2025 दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांना वैराग येथे गोमांस विक्री होत असल्याची गुप्त माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे त्यांनी आज दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास आपल्या पथकासह मदिना खानावळ येथे छापा टाकला. त्यावेळी फिरोज बशीर कुरेशी आणि रोहन खंडू खलसे हे दोघे गोमांस विक्री करत असल्याचे निदर्शनास आले. पोलिसांनी तातडीने वैराग येथील पशुवैद्यकीय अधिकारी सतीश नागरगोजे यांना घटनास्थळी बोलावले. त्यांनी तपासणीअंती ते मांस गोवंश असल्याचे निष्पन्न केले. त्यानंतर फिरोज बशीर कुरेशी आणि रोहन खंडू खलसे यांच्यावर महाराष्ट्र पशुसंरक्षण अधिनियमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी त्यांच्याकडील अंदाजे 30 किलो गोमांस ताब्यात घेतले. ही यशस्वी कारवाई पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Umesh Kangle, police Naik Munde, police constable Ganesh Chavan, police constable Shrimant Shingade आणि पोलीस कॉन्स्टेबल चौरे यांच्या पथकाने केली. या घटनेमुळे वैराग परिसरात एकच खळबळ उडाली आहे.